वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, श्रीमंत वारकरी TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कीर्तन परंपरेचे विद्रोपीकरण करू नका, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थानचे आवाहन. साधू संतांनी परमार्थिक प्रबोधनासाठी सुरू केलेल्या कीर्तन परंपरेचे विद्रोपीकरण करू नये, असे आवाहन जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. विविध टीव्ही चॅनल्सवर सुरू असलेल्या कीर्तनाच्या कार्यक्रमांमध्ये वारकरी संप्रदायाचे चौकट सांभाळली जात नसल्याचे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थानचे मत आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थानकडून आवाहन करणारे निवेदन प्रसिद्ध करण्यात आले आहे. सध्या विविध मराठी टीव्ही चॅनलवर वारकरी कीर्तनाचे कार्यक्रम प्रसारित होत आहेत. यामध्ये काही ठिकाणी कीर्तन सादर करताना वारकरी सांप्रदायिक आचारसंहिता पाळली जात असल्याचे संस्थांच्या निवेदनात म्हटले आहे. वारकरी कीर्तन करण्याचे वारकरी सांप्रदायिक चौकट सांभाळली जात नसल्याचे निरीक्षण असल्याचे संस्थांकडून सांगण्यात आले आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. साधू संतांनी परमार्थिक प्रबोधनासाठी सुरू केलेल्या कीर्तन परंपरेचे विद्रोपीकरण करण्याचे संबंधित टीव्ही चॅनल, त्याचे निर्माते व कीर्तनकार यांनी करून असे आवाहन संस्थांकडून करण्यात आले आहे.